Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. चालकांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने आगामी महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची घोषणा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केली. चालकांच्या विविध समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ राज्यभरात ज्या ज्या ठिकाणी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे अस्तित्व आहे, त्या ठिकाणी महानगरपालिका निवडणुका लढवणार आहे. तसेच सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे वीस उमेदवार उभे करणार असल्याचा निर्धारही रियाज सय्यद यांनी केला आहे. काल सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने आपला चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला. प्रारंभी भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या जवानांना आणि नागरिकांना दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश महासचिव प्रदीप शिंगे यांनी प्रस्ताविक केले. महासंघाचे प्रदेश मीडिया प्रमुख इलियास सिद्दीकी यांनी चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. महासंघ मजबूत करण्यासाठी रिक्षा चालकांमध्ये एकजूट असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन इलियास सिद्दीकी यांनी केले. गेल्या चार वर्षात महासंघाने वाहतूक क्षेत्रातील कामगारांच्या हक्कांसाठी केलेल्या कार्याचा आढावा यावेळी सादर करण्यात आला. महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी आपल्या भाषणात वाहतूक क्षेत्रातील कामगारांचे हित जोपासणे आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन केले. तसेच भविष्यातील योजनांबाबतही त्यांनी माहिती दिली. दरम्यान वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महासंघाचे सभासदत्व स्वीकारलेल्या नवीन रिक्षा स्टॉपच्या अध्यक्षांचाही याप्रसंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंचावर रियाज सय्यद, लाडजी नदाफ, हजरत शेख, अल्लाबक्ष शेख, देवीदास कोळी, इलियास सिद्दीकी, श्री सिद्धगणे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महासचिव प्रदीप शिंगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदीप शिंगे, इरफान कल्याणी, इम्रान शेख, तुफान शेख, अखिल शेख, नागेश वाघमारे, शंकर राऊत, मिनहाज बागवान, कलीम हुंडेकरी, रमेश बनसोडे, गौस शेख, आसिफ शेख, फयाज काझी, फिरोज तांबोळी, खाजा अमीन पटेल, अलीशेर पटेल, मल्हार शिंदे आदींनी परिश्रम घेतले.
का? का म्हणजे आपण राजकीय दृष्टी पण अनाथ आहे. आपला राजकीय प्रवाह जे आहे चालकांचा, हे अनाथ आहे आपण. आपल्या पाठीमागे कोणताही नेता असं नाही जे चालकांची बाजू मांडण्यासाठी. आपल्याला हिट अँड रन कायदा रद्द करण्यासाठी पंचेचाळीस दिवस लागले, पन्नास रुपये जुलमी दंड रद्द करण्यासाठी पन्नास दिवस लागले आणि त्याचबरोबर स्टॉप रजिस्ट्रेशनसाठी अडीच वर्ष लागले.
एवढा कालावधी का लागतंय? का म्हणजे आपण राजकीय दृष्टीने, राजकीय पॉवरनी कमजोर आहे, आपण अनाथ आहे, आपल्या पाठीमागे कोणीही नाही. त्यासाठी महासंघाने एक निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या महापालिकेमध्ये, महाराष्ट्रामध्ये महापालिका निवडणूक होत आहे. महाराष्ट्राचे एकोणीस जिल्ह्यामध्ये महासंघ काम करत आहे. एकोणीस जिल्ह्यामध्ये एकशे नऊ पदाधिकारी. तर आपण महाराष्ट्रामध्ये महापालिकाचे इलेक्शन, जिल्हा परिषदचे इलेक्शन हे चालकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांना संधी देणार आहे. ते महासंघाचे. आणि सोलापूर शहरात, सोलापूर महापालिकेत कमीत कमी वीस उमेदवार हे फक्त चालक प्रतिनिधी म्हणून असणार आहे, ज्यामध्ये ज्यांचा प्रचार फक्त चालकांसाठी असणार आहे. आम्ही जिंकू जिंकू किंवा हरू, पण आमचा प्रतिनिधी किती वोट घेत हे महत्वाचं आहे. आम्ही चालक किती एकजूट आहे आणि चालक आमच्या आमच्या चालकामध्ये किती अवेअरनेस आहे, किती कुशल आहे हे दाखवण्यासाठी आम्ही या महापालिकेमध्ये कमीत कमी वीस उमेदवार स्वबळावर महासंघ लढवणार आहे.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचा.